ओम शांती. आजची मुरली आहे 17/6/2025. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्हाला आपल्या स्वतःचं कल्याण करायचं असेल तर काही गोष्टी टाळणं फार आवश्यक आहे. आज बाबा सांगतात, मुलांनो, जे पवित्र आहे त्यांच्याच हातचं भोजन खाल्लं पाहिजे. अपवित्र असतील तर त्यांच्या हातचं भोजन सुद्धा खाल्लं नाही पाहिजे. बाबा प्रश्न विचारतात, मुलांनो, तुम्ही आत्ता या ठिकाणी अशी कोणती प्रॅक्टिस करता की ती प्रॅक्टिस तुमची 21 जन्म चालत राहते? बाबा उत्तरमध्ये सांगतात की मुलांनो, तुम्ही सध्या तनाने, मनाने आणि धनाने अशी प्रॅक्टिस करता की ज्याच्यामुळे तुमचं त्या ठिकाणी तन, मन, धन, जन संपर्क हे 21 जन्म तंदुरुस्त राहतं. बाबा सांगतात, या ठिकाणी तुम्हाला दधीच्या ऋषीप्रमाणे यज्ञामध्ये हड्डी हड्डी सेवा केली पाहिजे. येथे हटयोग नाहीये, इथं आहे राजयोग. बाबा सांगतात, आपल्या स्वतःच्या शरीराला काही कमजोर करायचं नाहीये, परंतु 21 जन्मासाठी आपल्याला जी तंदुरुस्ती पाहिजे, आपलं जीवन जे निरोगी पाहिजे, त्याचा आधार आहे यज्ञामध्ये हड्डी हड्डी सेवा करणं. आज बाबा सांगतात की या ठिकाणी ही कॉलेज, युनिव्हर्सिटी किंवा हॉस्पिटल ह्या कोणत्याही गोष्टी तुम्ही समजू शकता. युनिव्हर्सिटीमध्ये मनुष्यापासून देवता बनण्याचं ज्ञान दिलं जातं. हॉस्पिटल यासाठी म्हणतात, बाबा सांगतात या ठिकाणी प्रत्येक मनाचा आजारी असलेला माणूस या ठिकाणी तंदुरुस्त होतो, निरोगी होतो. आणि यालाच बाबा सांगतात की पाठशाला सुद्धा म्हटलं जातं, कारण इथे सत्य ज्ञान दिलं जातं. बाबा पुढे सांगतात की मुलांनो, हा तुमचा फुलांचा बगीचा आहे. फुलांच्या बगीच्यामध्ये जसे व्हरायटी फुलं असतात, तसं बाबांच्या बगीचेमध्ये सुद्धा हे व्हरायटी फुलरूपी मुलं आहेत. प्रत्येक मुलाची विशेषता आपली आपली आहे. बाबा सांगतात, जसं फुलामध्ये दैवी <clears throat> खुशबू असते, तसं तुम्हाला दैवी गुण या ठिकाणी धारण करायचे आहे. वेगवेगळ्या विशेषतांना आपल्यामध्ये आणायचं आहे, कारण विशेषता संपन्न मुलं हे बाबांना खूप खूप आवडतात. बाबा सांगतात, या ठिकाणी काही विचारायची काय आवश्यकता आहे. जसं मध्यावर कोणी बाबांना विचारलं, बाबा <clears throat> आम्ही मुलांचे लग्न करू का? तर बाबा म्हणतात भले करा. कोणी बाबांना असं विचारलं, बाबा सोनेच्या हातचं खाल्लं तर चालेल का? पुढे आम्ही आजारी पडलो किंवा पुढे आम्हाला झालं नाही तर मग कोण करणार? तर आज बाबा सांगतात की यासाठी असं समजा की आज तुमच्यामध्ये ती ताकद नाहीये, तुमची जरूर ती धारणा करण्याची इच्छा नाहीये, म्हणून तुम्ही बाबांना विचारता. ज्याच्यामध्ये ती धारणा करण्याची शक्ती आहे ते मुलं बाबांना असा प्रश्न कधी विचारू शकत नाही, कारण बाबांनी आपल्या सर्वांना वायदा केलेला आहे, मुलांना तुम्ही हिंमत ठेवा, मी तुम्हाला मदत द्यायला तयार आहे. आणि बाबा जोपर्यंत आपल्याला मदत देत असतात तोपर्यंत मला तरी वाटतं कोणती गोष्ट आपल्याला अवघड वाटत नाही. पुढे बाबा सांगतात की मुक्ती आणि जीवनमुक्ती एका सेकंदामध्ये मिळते, परंतु एवढा <clears throat> हा लंबा काळाचा पुरुषार्थ किंवा आपल्याला दीर्घकाळाची राजाई घ्यायची असेल तर अभ्यास सुद्धा आपण दीर्घकाळ केला पाहिजे. बाबा पुढे सांगतात, बाबा आलेले आहे मुलांना श्रीमत देण्यासाठी. श्रीमताचं पालन केलं तर मुलं श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनू शकतात. बाबा म्हणतात मुलांनी देवता बनण्यासाठी अंतर्मुखी बनून स्वतःला आपल्या स्वतःला विचारलं पाहिजे की आपली चालचलन व्यवहार हा देवतांच्या समान आहे की नाही. कोणतेही बाबा सांगतात लाचारी हालतमध्ये तुम्ही काही खात तर नाही, म्हणजे उदाहरणार्थ कुठे हॉटेलमध्ये कुठे पंक्तींमध्ये असं जेवत तर नाही. बाबा सांगतात की बाबा बेहदचा बाप आहे आणि तो तुम्हाला एवढं श्रेष्ठ शिक्षण देत आहे, त्याची तुम्हाला फार आंतरिक रीतीने खुशी असली पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा मुलांना ती खुशी राहत नाही. याचा अर्थ आहे की बाबा सांगतात मुलांना चार्ट ठेवा. जर तुम्ही तो चार्ट ठेवला तर दिवसेंदिवस आपली प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. बाबा भोलानाथ आहे, बाबा खूप काही मुलांना देत असतात, पण बाबा सांगतात की जे काही तुम्ही करता ते श्री बाबांच्या नावाने करता. बाबा तुम्हाला रिटर्न देण्यासाठी बांधलेला आहे. <clears throat> म्हणून माझ्यामध्ये तुझं असं नाही, बाबा हे सर्व तुमचंच आहे आणि आमच्याकडे जे ठेवायला दिलेलं आहे ते सेवेच्या माध्यमातून दिलेलं आहे. बाबा सांगतात की स्वतःला असं समजा मी ट्रस्टी आहे, निमित्त आहे.
तुमचं ह्या जन्मामध्ये खूप खूप भाग्य बनवण्यासाठी बाबा या ठिकाणी रत्नागर आणि सौदागर होऊन आलेले आहे. बाबा म्हणतात माझ्याबरोबर सौदा करणारा कोणी विरलाच असू शकतो. म्हणजे बाबांबरोबर सौदा करणारा, व्यवहार करणारा हा खूप चतुर सुजाग असला पाहिजे. पुढे बाबा सांगतात की जे करेल तेच प्राप्त करेल, जे पेराल तेच उगेल, जे द्याल ते मिळेल. मग तुमच्या बरोबर असं कोणी अपोजिशन घेऊ शकत नाही, कारण तुम्ही जे पेरलेलं आहे ते तुमच्यासाठी उगवणार आहे. आज तुम्ही जो पुरुषार्थ केलेला आहे त्याचंच तुमचं भविष्य प्रारब्ध प्राप्त होणार आहे. म्हणून पुढे बाबा सांगतात की कोणाच्याही अशुद्ध व्यक्तीच्या हाताचं खाल्लं नाही पाहिजे. 21 जन्माचं भविष्य घडवण्यासाठी आलेले आहे. तर बाबा सांगतात सुदाम्याचं उदाहरण दिलं, जसं सुदाम्याने मुठभर पोहे दिले श्रीकृष्णाला आणि श्रीकृष्णाने सोन्याची नगरी दिली, तसं बाबाच्या यज्ञामध्ये सुद्धा तुम्ही सुदामा बनून बाबांच्या कार्यामध्ये मदत केली तर बाबा 21 जन्माची राजाई तुम्हाला जरूर देणार आहे. यासाठी आपली चाल चलन व्यवहार कसा आहे हा आपणच आपल्या स्वतःला विचारला पाहिजे. पुढे बाबा सांगतात की आदी आणि अनादी स्वरूपाची स्मृती तुम्हाला जर राहिली तर तुमच्या ओरिजिनल स्वधर्माची तुम्हाला जागृती होईल आणि तुम्ही सहजपणे योगी आणि पवित्र बनू शकाल. बाबा सांगतात की धर्म आहे पवित्र आणि अधर्म आहे अपवित्र. जिथे अपवित्रता आहे तिथे दुःख आहे, अशांती आहे आणि जिथे पवित्रता आहे तिथे शांती आणि सुख आहे. बाबा सांगतात कोणती गोष्ट तुम्हाला आवडत आहे? आवडताना तर सर्वांना सुख आणि शांतीच आवडणार आहे. आपल्या स्वतःचा स्वधर्म कधीही गमावून बसू नका. आत्म्याचा स्वधर्म आहे सुख, शांती, आनंद आणि प्रेम. बाबा सांगतात त्या स्वधर्माला तुम्ही जागृत ठेवा. ब्राह्मण धर्म म्हणजेच पवित्र आहे आणि पवित्रता हीच ब्राह्मण जीवनाची पर्सनालिटी आहे. पवित्रता जिथे आहे तिथे सर्व काही आहे. आत्मा पवित्र होण्यासाठी बुद्धीचं पात्र सुद्धा पवित्र होणं गरजेचं आहे आणि ते बनू शकेल बाबांच्या आठवणीने. म्हणून बाबा सांगतात योगी बना आणि पवित्र बना. बाबा पुढे म्हणतात की सहज योगी म्हणून आपल्या स्वतःला आळशी कधीही करून घेऊ नका.
कारण ज्याने सहज योगी म्हटलेला आहे तो कधीही वेळेवर तत्पर कोणत्याही गोष्टी करत नाही. तर या ठिकाणी सर्व गोष्टी आपण इतक्या अलर्ट होऊन केल्या पाहिजे की बाबा सांगतात तुम्हाला रिंचक मात्र सुद्धा आळस आणि अलबेला पण हा आला नाही पाहिजे. अंतर्मुखी सदा सुखी. जो बाबा म्हणतात की जो बाहेरचा आकर्षणामध्ये लुप्त झालेला असतो तो कधीही अंतर्मुखी होऊ शकत नाही. आणि या ठिकाणी बाबा सांगतात जे मनमत आहे त्या मनमतावर चालणारा व्यक्ती कधीही श्रीमतावर चालू शकत नाही. पुढे बाबा सांगतात की जो अंतर्मुखी सदा सुखी राहतो तो नेहमी सुखदाता मास्टर बनून सर्वांना सुख देतो. आणि बाह्यमुखी जो असतो तो कधीही दुसऱ्यांना सुख देऊ शकत नाही. तर आज बाबा आपल्याला विशेष लक्ष देतात, अंतर्मुखतेच्या गुफेमध्ये जाऊन बसा तरच तुमची अंतरात्मा सुखी होऊ शकते आणि तुमच्या संपर्कातली प्रत्येक व्यक्ती ही सुद्धा सुखाचा अनुभव करू शकते. ओम शांती.